काही दिवसांपूर्वीच राज्यातल्या दोन मोठ्या राजकीय पक्षांमध्ये फूट पडली, एक शिवसेना आणि दुसरा राष्ट्रवादी काँग्रेस. एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत बंड केलं आणि त्यानंतर शिवसेनेत ठाकरे गट आणि शिंदे गट असे दोन गट तयार झाले. त्यानंतर लगेचच काही दिवसांनी अजित पवारांनी बंड केलं आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये देखील शरद पवार आणि अजित पवार असे दोन गट तयार झाले. त्यात अजित पवार गट आणि शिंदे गटाने सत्तेत असलेल्या भाजपशी हातमिळवणी केली. अजित पवारांच्या या बंडामुळे मागील चाळीस वर्षांपासून एकसंधपणे बारामतीचा गड राखणारं पवार कुटुंब आता पहिल्यांदाच लोकसभेच्या रिंगणात एकमेकांच्याच विरोधात उभं असून आता बारामतीमध्ये पवार विरुद्ध पवार, अजित पवार विरुद्ध शरद पवार अशी लढत होणार आहे. यामुळे शरद पवार की अजित पवार अशा द्विधा मनस्थितीत बारामतीकर मतदार आता अडकलाय. आता बारामतीत शरद पवारांच्या कन्या supriya sule निवडणूक मैदानात असून त्यांच्या विरुद्ध आता अजित पवारांच्या पत्नी sunetra pawar निवडणूक मैदानात आहे. त्यामुळे आता बारामतीत काय होणार याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. बारामतीमध्ये नणंद विरुद्ध भावजय हा सामना नक्की कसा रंगणार हे बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा. बारामती हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, पण आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच दोन गट पडल्याने शरद पवार आणि अजित पवार यांच्या होमग्राउंडवर म्हणजेच बारामती लोकसभा मतदारसंघातून अजित पवार गटाकडून sunetra pawar आणि शरद पवार गटाकडून supriya sule आता निवडणूक मैदानात आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला शरद पवार पहिल्यांदा बारामतीतून निवडून गेले. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव ला अजित पवारांना खासदारकीची संधी मिळाली, पण त्यानंतर लगेच घडलेल्या राजकीय घडामोडींमुळे अजित पवारांना आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर शरद पवारांनी दोन हजार नऊ पर्यंत या मतदारसंघाचं नेतृत्व केलंय. त्यानंतर दोन हजार नऊ पासून supriya sule या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत होत्या. सुप्रिया सुळेंना खासदार करण्यामागे अजित पवारांचा फार मोठा सहभाग असल्याचं बोललं जात होतं, कारण सुप्रिया सुळेंचा जेवढा होल्ड बारामती मतदारसंघावर नाही तेवढा होल्ड अजित पवारांचा बारामतीवर असल्याने सुप्रिया सुळेंना आता ही लढत अवघड जाणार असल्याचं बोललं जात आहे. कारण अजित पवार हे मागील निवडणुकीत सुप्रिया सुळेंच्या सोबत होते. जेव्हा शरद पवार, supriya sule, ajit pawar एकत्र होते तेव्हा बारामतीची सर्व धुरा ही अजित पवारांच्याच खांद्यावर असायची आणि त्यामुळे निवडणुकीचं सर्व नियोजन, प्रचाराची धुरा या सर्व गोष्टी अजित पवार सांभाळत असायचे. त्यात आता अजित पवारांची पत्नी सुनेत्रा पवारांना निवडणूक मैदानात उतरवल्यामुळे आता अजित पवार सुनेत्रा पवारांचा प्रचार करतात. त्यामुळे सुप्रिया सुळेंना ही निवडणूक अवघड जाणार असं बोललं जात आहे. त्यात अजित पवारांनी शरद पवार आणि सुप्रिया सुळेंचं राजकारण जवळून पाहिलंय. शरद पवारांच्या तालमीत अजित पवार तयार झाल्याने अजित पवारांना शरद पवारांचे डावपेच चांगलेच ओळखू नये. त्यात आता महायुतीची शक्ती सुनेत्रा पवारांच्या मागे.
तर महाविकास आघाडीची शक्ती सुप्रिया सुळेंच्या मागे उभी असली तरी बारामतीकर कुठल्या पवारांच्या मागे जातात यावर विजयाचं गणित अवलंबून आहे. बारामतीत दोन हजार एकोणावीसला झालेल्या लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळेंच्या मतांची आकडेवारी ही एक लाख चौऱ्याहत्तर हजार होती आणि दोन हजार एकोणावीसला झालेल्या विधानसभा निवडणुकीची अजित पवारांच्या मतांची आकडेवारीचा विचार केला तर एक लाख पंच्याण्णव हजार होती. म्हणजे अजित पवारांची एकवीस हजारांची मतं ही जास्तीची असून ज्या ठिकाणी supriya sule या एक हाती जिंकून येत होत्या तिथे अजित पवारांची ताकद जास्त आहे आणि त्यात आता सुप्रिया सुळेंच्या विरुद्ध निवडणूक मैदानात अजित पवार असल्याने बारामती लोकसभा निवडणूक supriya sule आणि शरद पवारांना जड जाणार असं चित्र आहे. आपण जर बारामती विधानसभेचा विचार केला तर त्यात इंदापूर, भोर, पुरंदर, हातकणंगले, दौंड, खडकवासला ही मुख्य मतदारसंघ येतात. त्यात इंदापूर विधानसभेचा विचार केला तर या ठिकाणी भाजपचे हर्षवर्धन पाटील आणि अजित पवार गटाचे दत्तात्रय भरणे आहेत. त्यामुळे या ठिकाणी भाजप आणि अजित पवार गटाचं वर्चस्व असल्याने इंदापूर विधानसभेत सुनेत्रा पवारांच्या पारड्यात इथली मतं पडतील हे नक्की आहे. त्यानंतर भोर विधानसभेचा विचार केला तर या ठिकाणी काँग्रेसचे संग्राम थोपटे असल्याने इथून सुप्रिया सुळेंना अधिक मतांची अपेक्षा असली तरीही या ठिकाणाहून मागील निवडणुकीत नव्वद हजार एकशे एकोणसाठ मतं ही भाजपच्या कांचन कुल यांना पडली होती. तर सुप्रिया सुळेंना या ठिकाणाहून नऊ हजार सहाशे एक्क्याऐंशीची लीड मिळाली होती. पण तरीही supriya sule या मतदारसंघातून जास्त मतांची अपेक्षा ठेवू शकत नाही. त्या पुढचा मतदारसंघ येतो पुरंदर. तर पुरंदर विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणावीसला एक लाख चार हजार आठशे बहात्तर मतं ही सुप्रिया सुळेंना मिळाली असून भाजपच्या कांचन कुल यांना त्या ठिकाणाहून पंच्याण्णव हजार एकशे एक्क्याण्णव मतं मिळाली होती. या ठिकाणाहून फक्त सुप्रिया सुळेंना नऊ हजार सहाशे एक्क्याऐंशी मतांची लीड मिळाली होती. पण आता शिंदे गटाचे नेते विजय शिवतारे यांची मोठी ताकद ही सुनेत्रा पवारांच्या मागे असल्याने या ठिकाणी सुप्रिया सुळेंसाठी ही लढत अवघड जाऊ शकते. आणि दौंड या विधानसभा मतदारसंघामध्ये supriya sule यांना चौऱ्याऐंशी हजार एकशे अठरा मतं मिळाली असून भाजपच्या कांचन कुल यांना एक्क्याण्णव हजार एकशे एकाहत्तर मतं दौंडमध्ये मिळाली होती. तर या मतदारसंघात supriya sule सात हजार त्रेपन्न मतांनी पिछाडीवर होत्या. त्यामुळे आता कांचन कुल यांचा हा स्थानिक मतदारसंघ असल्याने इथून कांचन कुल सुनेत्रा पवारांसाठी ताकदपणाला लावतील हे नक्की आहे. त्यात या ठिकाणी अजित पवार गटाचं देखील वर्चस्व असल्याने सगळी ताकद ही सुनेत्रा पवारांसाठीच लावली जाईल. त्यानंतर खडकवासला या मतदारसंघातून कांचन कुल यांना चौऱ्याहत्तर हजार चारशे चौऱ्याण्णव मतांनी लीड मिळाली असून या ठिकाणी कांचन कुल यांच्या पारड्यामधली ही मतं सुनेत्रा पवारांकडे वळतील हे नक्की. त्यात कांचन कुल यांना मिळालेली लीड बघता supriya sule या मतदारसंघाकडून पिछाडीवरच असतील असं चित्र आहे. तर आता बारामतीकरांची खरी कसोटी असल्याचं बोललं जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीमुळे विभागलेली ताकद घेऊन आता शरद पवार आणि अजित पवार यांच्या अस्तित्वाची खरी लढाई बारामतीत होणार आहे. त्यामुळे बारामतीकर आता कुठल्या पवारांची निवड करतील, शरद पवार की अजित पवार? तुम्हाला काय वाटतं कमेंट्स करून नक्की कळवा.